नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या साडेसहा वाजले. त्या पोरांची आंघोळी झाली, ते बालीची राहिली. आणि काल ताईंनी आणि दादानी मांजराची पिल्ली नेली, दोन दोन घरी आणली ती. त्याच्या संगच पोरं खेळत बसली ती सकाळ सकाळ. मला हात लावू नको. तर आता मी किचनमध्ये आले. चला आता स्वयंपाकाला सुरुवात करते. पहिल्यांदा तिथं चहा ठेवलाय. पोरांना चहा टोस्ट खायचे, त्यामुळं चहा लवकर ठेवलाय. आणि भाजी करणारी आज घेवड्याची शेंग. शेंग रात्रीच निवडून घेतली होती, आता स्वच्छ धुवून घेते आणि फोडणीला देते घेवड्याची शेंग. कडे तेल ठेवलं आता भाजीसाठी. तेल तापले का बघते आधी. गरम झालं आहे तेल. तेलामध्ये पहिल्यांदा जिरी, लसूण, आणि आता घेवड्याची शेंग टाकते. शेंग टाकून सगळी हलवून घेतली व्यवस्थित. आता मीठ टाकते आणि मीठ टाकून आता परत एकदा हलवून घेते चांगलं. मीठ टाकून चांगलं हलवलं. आता शेंग झाकून ठेवते म्हणजे शिजल पटकन. आणि शेंग शिजल्यानंतर मग त्याच्यामध्ये काळं तिखट आणि शेंगदाण्याचं कूट टाकते. भाजी फोडणी देईपर्यंत इकडं चहा पण झाले. आता पोरांना सगळ्या चहा देते आणि पातळ भाजी पण करावी लागेल काहीतरी. घेवड्याची भाजी करून झाली आणि इथं पातळ भाजी पण झाली. बटाट्याची केली आज पातळ भाजी. आणि इथं पोरं चहा आणि टोस्ट खायला बसले ती. राधाचा आवडते अजून. बाल्या, तुझा आज कुठला कलर डे आहे रे? जांभळा. बाल्याचा आज पर्पल डे आहे, तर माझ्या बाल्यानं जांभळ्या कलरचा शर्ट घातलाय. साडेसात वाजल्या. देवात चांगला उगून वर आलाय. आता कणिक मळून घेतली, चपात्या करून घेते. पावणे दहा वाजले त्या आणि जेवणं झाली. जेवणं करून आता भांडी घासून झाली ती. आता घरात स्वच्छ करून घेते, म्हणजे घरातलं काम झालं. घरचे सगळी कामावरून माळावर आलोय रानात. आणि इकडं डाळिंबीची बाग काढायला चालू आहे.
फळीचा ट्रॅक्टर काय मिळणार नाही आम्हाला दुसऱ्याचा. आमच्या ट्रॅक्टरला काय पुढची फळी नाही लेवल करायची, त्यामुळं घरच्याच ट्रॅक्टर ट्रॅक्टरनं फणाने काढायला चालू आहे बाग. आणि सगळी झाडं काय इकडं कडेला येत नाही ती, त्यामुळे थोडी थोडी राहिलेली आहे त्याशी मध्ये मध्ये ते आम्ही उचलून आणून टाकतोय. आम्ही दोघी जणी आणि रेश्मा तिघी जणी. रेश्माच्या सासूबाईवर खुरपते ते केळी आणि आम्ही तिघी जणी झाडं गोळा करून टाकतोय आणून इकडं. आणि बाग काढायचं कारण म्हणजे बागापेक्षा आपल्याला हे असं तरकारीच बरं वाटतं, कारली काकडी, त्यामुळं बाग काढून टाकायची. आता ह्याच्यात काय लावायचं आहे मला माहीत नाही, लावताना सांगेनच मी. चला आता आज आज दिवसभर ही काम आहे का दुपारपर्यंत काय माहीत नाही, पण सुरुवातीला तर रानात आलेले हेच चालू आहे. झाड हां अडकलेलं असं गती झाडं ओढत नाही ती, ओढत नेऊन तिकडं वाटेच्या कडेला उचलून टाकतोय. निघलेले निघलेले नेतोय आणि जेवढे फणामध्ये मागं ढकलून येते ती ते आणते ते मागं ओढत ओढत भाऊजी, आणि तिथलं जवळच्या जवळ टाकतोय उचलून. आता हे झाड इथं निघलेलं आहे, आता हे ओढत न्यायचं आणि तिकडे नेऊन उचलून टाकायचं वर. एका तुकड्याची सगळी डाळिंब झाड काढून झाली आणि आता उभं फणून एखादं एखादं झाड राहिलेलं आहे असं ते काढून घेऊन आता बाहेर टाकायचे तिकडं. पावणे तीन वाजल्या आणि आता इकडं केळीकडं आलोय. आता जेवण करून केळी खुरपायला बसायचं. चला जेवण करून घेऊ आता. इथं कारल्याच्या सावलीला जेवायला बसले सगळेजण. आणि आता मी कांदा नेते आता तोंडी लावायला. जेवण झाले आणि जेवण करून आता आलोय पाती धरायला. वरच्याकडनं बसायचे म्हणजे ऊन लागत नाही तोंडाला. चला आता सुरुवात करू ना खुरपायला. सव्वा पाच वाजले त्या. दिवस हळूहळू खाच खाली चाललाय. आणि आता माझी पात लागली, ह्या काकूंनी घेऊ लागली माझी पात. त्यांची पात लागल्यावर दुपारपर्यंत आम्ही येईपर्यंत खालनं त्यांची दीड पात लागली होती. आता घेऊ लागलं मला. ह्या दोघींचे राहिले ते अर्धे अर्धे. आता सुट्टी झाली आमची. आता आता घरी निघालोय. जायच्या आधी आता गवत गोळा करून घेऊ आणि शेळ्यांना घेऊन जाऊ गवत. रानातनं घरी आलो इथं पोरांचा डबं, आमच्या दुपारची जेवणाली भांडी घासली. आणि बऱ्याच दिवसात आमच्या ते आज किचनमध्ये दिसले ते.
करू वाटल्यावर करू वाटतं ग, नाही खरं वाटल्यावर काय करावं, खरंच वाटत नाही.
काय केले?
भाजी केली, भाजी पालकाची.
भाजी करून ठेवली?
हो, पालकाची भाजी केली.
पालकाची भाजी.
हा,
पालकाची भाजी केली आत्यानं.
पालकाची भाजी केली. नाना म्हणला आई मला नको पालकाची भाजी. मग वांगी लय छान एवढी होती बघ आज झाडाला, हे बघ एवढी ठेवली होती.
हम्म.
आणि ती नानाला वांग्याची भाजी केली.
आमटी केली काय?
हं, ते नका म्हणलं, मग दूध बी नाही लेकराला, मग आवडीचं नको का.
बर. हम्म. दोन भाज्या केल्या त्या आत्यानं, वांग्याची आणि आज पालकाची भाजी केली.
दूध तापवलंय.
त्याच्यासोबत आज खायला खाल्ल्या त्या ज्वारीच्या भाकरी. त्यामुळे आज माझ्या भाकरी करायला चालू आहे त्या. आणि भाकरी करून तसं सगळ्यांचे जेवण पण झाले ती. आता फक्त आत्या, आदू आणि मी आम्ही तिघंच राहिलो जेवायचं आता. चला आता आम्ही पण जेवण करून घेतो. जेवण करून झाल्यावर आता इथं मी गुलाबजाम करायला घेतलं होतं. गुलाबजामच्या सगळ्या गोळ्या करून झाले ते. एका गॅसवर इकडं तेल ठेवले गरम व्हायला आणि दुसऱ्या गॅसवर पाक करायला चालू आहे. आता गुलाबजामच्या सगळ्या गोळ्या तळून घेते आणि थोड्याशा गोळ्या गार होऊन देते आणि पाक गरम ठेवते. गोळ्या सगळ्या मस्त अशा सोनेरी रंगावर तळून घेते. महत्त्वाचं म्हणजे मी गॅस पूर्ण बारीक केलेला आहे आणि गॅस बारीक करून तळते. चला आता सगळ्या गोळ्या अशाच तळून घेते. गुलाबजामच्या सगळ्या गोळ्या तळून थोड्या गार होऊन दिल्या आणि आता पाकात टाकले त्या. आणि गुलाबजाम आता तयार झालेच. आता सकाळपर्यंत चांगल्या ह्याच्यामध्ये पाक मुरल. आता वाजले त्या संध्याकाळच्या साडेनऊ. आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.